पुणे जिल्ह्यातील पेरणे फाटा इथे 1 जानेवारी रोजी आयोजित विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी प्रशासनाने आवश्यक सर्व तयारी पूर्ण केली असून येणाऱ्या अनुयायांसाठी तयार करण्यात आलेल्या सुविधांचा जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी परिसराला भेट देऊन आढावा घेतलाय. जिल्हाधिकारी डॉक्टर देशमुख यांनी शिक्रापूर येथील वाहनतळ आणि विजयस्तंभ परिसराची पाहणी केली. स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्याची पुरेशा सुविधा राहील याची दक्षता घ्यावी. नागरिकांना माहिती देण्यासाठी सूचना फलक ठिकठिकाणी लावावेत. गर्दीचं नियोजन योग्य पद्धतीने होण्यासाठी PMPML बसेसच्या फेऱ्या सुरू राहतील याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर देशमुख यांनी दिल्या. विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून यावर्षी अधिक अनुयायी येण्याची शक्यता लक्षात घेऊन अधिक प्रमाणात सुविधा करण्यात आल्या आहेत. 29 ठिकाणी आरोग्य कक्ष उभारण्यात आले आहेत. 20 फिरते दुचाकी आरोग्य पथक, 50 रुग्णवाहिका, 90 तज्ज्ञ डॉक्टर आणि 200 आरोग्य कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. खाजगी रुग्णालयात 100 खाटा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. पुरेशा प्रमाणात औषध साठा देखील ठेवण्यात आला आहे. स्वच्छ व शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे याकरिता 150 पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली आहे. मानवंदना देण्यासाठी येणाऱ्या माता भगिनींची काळजी घेण्यात आली असून एकूण 5 हिरकणी कक्ष उभारण्यात येत आहेत. हिरकणी कक्षामध्ये स्तनदा माता व ज्येष्ठ महिला यांना तसेच त्यांच्या समवेत असलेल्या लहान बालकांसाठी विश्रांती तसेच बालकांच्या मनोरंजनाकरिता खेळणी साहित्य व खाऊ ठेवण्यात आला आहे. या ठिकाणी स्वतंत्र महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परिसरातील विविध ठिकाणी एकूण 2200 तात्पुरत्या शौचालयाची उभारणी करण्यात आलेली आहे. वापराच्या पाण्यासाठी 40 टँकर आणि स्वच्छतेसाठी 40 सक्शन मशीन व 15 जेंटिंग मशीन ठेवण्यात आल्यात. रस्त्यावर कचरा साचू नये याकरता 500 कचरा कुंडा ठेवण्यात आलेल्या आहेत. स्वच्छतेसाठी 200 सफाई कामगार नियुक्त करण्यात आलेत. कचरा उचलण्याकरता 80 घंटागाड्या उपलब्ध करण्यात आल्या आहेत. पोलिसांकडूनही चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून नागरिकांना सूचना देण्यासाठी ठिकठिकाणी ध्वनी निक्षेपकाची व्यवस्था, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम करण्यात आली आहे. CCTVद्वारे परिसरावर नजर राहणार असून त्यासाठी सुसज्ज नियंत्रण कक्ष उभारण्यात आलाय. पुरेशा प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. पुणे शहर पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी विजयस्तंभ परिसराची पाहणी करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी प्रभारीसह पोलीस